विचार करून बसा. हा,
चला सगळ्यांनी जरा खाली बसून घ्या, खाली चला. फोटोग्राफर मागे, हा फोटोग्राफर देवा डायरेक्ट गोदीमध्ये येतो बर का. चला जोरदार एकदा टाळ्या होऊ द्या छत्रपती शिवाजी महाराज की.
हे
आणि आपल्या रयतेच्या राजा छत्रपती शिवाजी महाराजांचं आज शिवजयंती आहे आणि खऱ्या अर्थाने देशा विदेशातील आपल्या या लाल मातीच्या खेळाचा जे सन्मान करतात त्यांच्यासाठी हे व्यासपीठ ठाणे मराठा क्रांती मोर्चा आणि सार्वजनिक सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळाने हे उपलब्ध करून दिलं. आणि आजच्या कुस्तीचा प्रमुख वैशिष्ट्य देवा थापा
कुस्तीला सुरुवात होते.
आणि आमच्या या कुस्तीचं निवेदक ज्याने तीन तास झालं एकदम जबरदस्त आपलं निवेदन करून युवराज केचे साहेब यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा एकदा. पुन्हा एकदा अकलूज मधून एवढे आमचे युवराज केचे साहेब ते आम्हाला कुस्तीतील लाल मातीतील खेळाची माहिती त्यांनी इत्थंभूत दिली, कुस्तीपटूंची माहिती दिली, अतिशय सुंदर असं निवेदन केलं. युवराजजी केचे साहेब आपलं आपलं मनापासून धन्यवाद. ठाणे मराठा क्रांती मोर्चा सदैव आपलं आभारी राहील.
धन्यवाद. चालविता हालविता बोलविता तो आहे, मी मात्र निमित्त मात्र आहे. खरोखर गेले सतरा वर्ष मी या हो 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 मी या कुस्ती निवेदन क्षेत्रात काम करतोय. बजरंगबलीचा आशीर्वाद पाठीशी आहे म्हणून आज हे शक्य झालेलं आहे. पैलवानांचा आणि कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंगबली हनुमान. जिथं कुस्ती मैदान तिथं रामकथा, तिथं बजरंगबली हजर असतात. चिरंजीव आहेत बजरंगबली. एक वेळ सगळ्यांनी हात वरती करून मोठ्याने जयघोष करायचा आहे. बोल बजरंगबली की. हे बा, जे हात वर करणार नाही त्यांना पुढच्या जन्मी हात मिळणार नाही. जे जे म्हणणार नाही त्यांना पुढच्या जन्मी जीभ मिळणार नाही. बोल बजरंगबली की. आम्हाला पुढच्या जन्मी आताच काळजी लागली. हो हो हो, कडला बसणारे जरा बचके रे ना, सावध बसा. कुस्ती अंगावर आल्यावर चपाती होईल आपली. हा, सोपं नाही. चला कुस्ती करा. शबास शबास. बायला लयजण म्हणायला लागले थरथर वडवड थरथर वडवड, पण सोपं नाही. पाण्याचा मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे त्याला. तुका म्हणे जातीचे पाहिजे, वेड्या गबाळ्याचे काम नव्हे.
कुस्ती करा, कुस्ती रंगणार. दोघांची मशिनरी तापायला लागलेली. चले पैलवान, शबास शबास. आणि सकार कर कर कर. अरे बाप, बघा आता कुस्ती. हा बस, वो बस, वो. काळजाची धडकन वाढायला लागली कच्च्या दिलाचे. आता माग जावा आणि देवा तप्पाचा कब्जा घेतला. देवा सोपा नाही एवढा. एक आगा बस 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 बस. हो हो हो. हा, ये तो टेलर है, पिक्चर अभी बाकी है. हे पहा, शिट्ट्या मारू नका. हा शिट्ट्या मारण्याचा कार्यक्रम नाही. शिट्ट्या मारू नका. हा, खाली बसा. भरपूर गर्दी आहे, पण प्रत्येक जण दर्दी आहे. दोघांची हळूहळू मशिनरी तापायला लागलेली आहे. शाबास, कुस्ती आत घ्या. तज्ञ पंच आहेत पैलवान जमीर मुलानी, धनाजी जाधव, तानाजी शिंदे असा पंचांचा उत्तम संच लाभलेला आहे. हे सगळे पैलवान हे आणि पोलीस खात्यात आहेत. लाल मातीने जन्माची भाकरी दिलेली आहे. खरोखर जमीर मुलानी साहेब जर हात वरती करा. अख्खा घराणं कुस्तीच. बाला रफिक शेख एकोणीसशे पंच्याऐंशी ते नव्वद कालखंड, पंढरपूर, पुळूज नावाचं गाव पंढरपूर तालुक्यातलं जमीर मुलानी साहेबांचं. चुलते वडील भाऊ सगळे पैलवान. धनाजी जाधव हात वरती करा. खरोखर धनाजी जाधव साहेबांचं गेले आठ दिवस फार मोठं योगदान लाभलं. एन I कुस्ती कोच मोतीबाग तालमीचे पैलवान हिंद केसरी गणपतराव आंधळकराबांसारखे त्यांना गुरु लाभले. तानाजी शिंदे साहेब हात वरती करा. मगाशी सांगितलं ट्रिपल महाराष्ट्र केसरी नरसिंग यादव सारख्या पैलवानला टक्कर दिली होती या तानाजीने. आज या ठाण्यामध्ये पोलीस खात्यात आहे ते. हे पहा, हाताला लागल बरं का, त्याच्या हात उलटा दाबलाय, हाताला लागल. कुस्ती पाच मिनिटाची आहे, पण आयुष्याचं जायबंदी व्हावं लागतं.
ए पैलवान हाताला लागल, कुस्ती खेळ आहे, खेळाडू वृत्तीने स्वीकारायचं असं सगळं. हारजीत होत असते, विजय पराभव होत असतोय, दोन लढणार एक पडणार एक पाडणार, पण आयुष्याचा जायबंदी कोणी होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. अलीकडच्या काळात खासदार साहेब फार इंजुरीचं प्रमाण वाढलंय. अनेक डॉक्टरांशी आम्ही विचार हो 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 नाही नाही, दोन्ही भुजा टेकल्याशिवाय मैदानी कुस्ती दिली जात नाही.
नाही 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 नाही.
डॉक्टरांचा सल्ला आणि मार्गदर्शन अशा पद्धतीने मिळालं, जो ओरिजिनल खुराक आहे, ओरिजिनल पैलवानला डाईट आहे तो मिळत नाही, सगळं रासायनिक आलं. पहिलं गावरान कोंबडा मिळायचा, देशी गायचं ओरिजिनल तूप मिळायचं, पालेभाज्या सगळ्या शेणखतावर पिकलेल्या असायच्या. आता ते खुराक राहिलं नाही, सगळं हायब्रिड आलंय, म्हणून मसलमध्ये तेवढी ताकद राहिलेली नाही पैलवानची, म्हणून इंजुरीचं प्रमाण वाढलेलं आहे. देवा थापा कुछ करे, शाबास शाबास. आता मानेवर हाताचे हातोडे पडायला लागले, त्यांचं त्यांनीच ते सोसू जाणं. आपल्यासारख्या जर मानव पडलं का नाही दिवसा चांदण्या दिसते. हा कुस्ती करा पैलवान, टाळ्या वाजायला लागलेली आहेत. छडी टांग म्हणायचे या डावाला, शाबास. हो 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 हो. हे पहा पैलवान, कोणशी कुस्ती करू नका. हा आम्हाला त्यातलं सगळं कळतं, हसवलाच्या खोडी देव दरवर्षालाच माहिती असते ते. हा कुस्ती खेळ आहे, खेळाडूने पैलवानची कुस्ती करे. एक नंबरला लढणारा पैलवान कालीचरण आखाड्यात आलेला आहे, काळा अप्पर परिधान केलेला. महाराष्ट्र पोलीस पैलवान दत्ता जाधव, हिंद केसरी गणपतराव आंधळकर आबांचे भाचे यांच्याकडून मी कुस्ती निवेदक युवराज केचे, गारकुले, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, माझ्या वाणीचं कौतुक करून मला पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. धन्यवाद दत्ता जाधव साहेब, मी तुमचा आभारी आहे. शबास शबास. हे पहा, त्या पैलवानला सूचना करा. हे पहा, पुढचे खाली बसा की कदम साहेब, जरा थोडं मागे या, मागे प्रेक्षकांना कुस्ती दिसत नाही.
पप्पा, पप्पा या ना.
शबास शबास. देवा देवा, आगे बढ़कर कुश्ती करना चाहिए, पीछे हटकर नहीं. पहलवान जी, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ. शबास. अरे बाप रे, अरे बाप, ओ, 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 ओ. आणि पंचाचा निर्णय, पंचाचा निर्णय अखेरचा.
तो महाराष्ट्रीयन आहे वाटतं, महाराष्ट्रीयन.
पुन्हा कुस्तीला सुरुवात. शबास. ओ, ओ, अरे ओ, ओ, हप्ते बल्ले बल्ले बल्ले, अरे बाप रे, ओ ओ ओ, अरे बाप. पुन्हा कुस्तीला सुरुवात होते.
समशेर, समशेर आहे त्याचं नाव. समशेर काहीतरी नाव आहे त्याचं, काय माहित नाही का. हा, महाराष्ट्रातलाच वाटतं.
हेलो पहलवान जी, आप कुश्ती लड़ते लड़ते भाग जा रहे हो, कुश्ती नहीं हुआ. एक बार सोच, जनता वालों क्या कुश्ती हुआ? इस तरह बताओ, कुश्ती हुआ क्या भाई? पहलवान जी एक बात सुन, बदतमीजी की हद पार ना कर. अगर तू असली मर्द है ना, मेरे सीने पे वार कर.
ए बा, खाली बसा, गर्दी पुढं करू नका, मागं प्रेक्षकांना कुस्ती दिसत नाही. आणि आता कुस्तीचा निकालच लागणार. बस. हो हो हो, भूमी बचा. शबास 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 शबास. अरे.